बीडच्या गेवराईत मोठा राडा झाला. गेवराईत एका बॅनरवरून हा राडा झाला आहे. ओबीसी नेते Laxman Hake आणि आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आमनेसामने आले. दोन्ही बाजूने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी एकमेकांकडे चप्पल भिरकवण्यात आली. विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई मोर्चाच्या समर्थनार्थ बॅनर लावला होता. त्यावर Laxman Hake यांनी आक्षेप घेत टीका केली होती. यावरून वाद तापलेला असताना Laxman Hake आज गेवराई छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आले. यावेळी दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि मोठा राडा झाला. पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करण्यात आले. विजयसिंह पंडित यांचे 2 दिवसांपूर्वी गेवराईत मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ बॅनर लागले होते. त्यावर Laxman Hake यांनी टीका करत विजयसिंह पंडित यांना आव्हान दिलं होतं. यानंतर आज Laxman Hake आपल्या कार्यकर्त्यांसह गेवराईत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आले. यावेळी आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी Laxman Hake यांच्या गाडीवर दगडफेक केल्याची देखील माहिती आहे. दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आल्यामुळे मोठा राडा झाला. दोन्ही बाजूने दगडफेक झाली. Laxman Hake यांच्या दिशेला चप्पल भिरकवली गेली. दोन्ही गटाकडून दंडुक्यांची भाषा वापरली गेली. यावेळी पंडित समर्थकांनी हाके यांचा पुतळा देखील जाळल्याची माहिती आहे. दरम्यान पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. Laxman Hake आता बीडच्या दिशेला मार्गस्थ झाले आहेत. विजयसिंह पंडित यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. Laxman Hake हे समाजासमाजात तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. त्यांचं हे काम मागच्या 4 दिवसांपासून बीडमध्ये चालू होतं. 3-4 दिवसांपूर्वी त्यांनी माझ्या विरोधात अतिशय खालच्या स्तराची भाषा वापरली, दंडुक्याने मारेल असं वक्तव्य केलं. त्यांच्या प्रतिक्रियेवर मी कुठेही भूमिका मांडली नाही, पण परत परत चितवणीखोर वक्तव्य करायचं. आता आमचे समर्थक आणि सहकारी यांची ही प्रतिक्रिया आहे. माझ्या समर्थकांनी त्या भागात जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात बॅनर लावले असतील तर समाजासमाजात तेढ निर्माण होण्याचे काय प्रश्न आहे, असा सवाल विजयसिंह पंडित यांनी केला.